फसवणुकीच्या सावल्या, एक मर्डर सस्पेन्स थरारक कथा. नमस्कार, आज आपण पाहणार आहोत एका धाडशी लेडी पोलीस अधिकारीची कथा जिचे नाव आहे सारा धाडसे. कथा सुरू करण्यापूर्वी चॅनेल सबस्क्राईब करा. कथा आवडली तर लाईक करा, शेअर करा. चला तर मग कथा पाहू या धाडसी पोलीस अधिकारी सारा धाडसेची. ती काळीकुट्ट अंधारी रात्र होती. पोलीस अधिकारी सारा धाडसे शहराच्या काठावर असलेल्या जुन्या जीर्ण वाड्याजवळ आल्यावर डांबरासारखा गडद अंधार होता. फोन अवघ्या तासाभरापूर्वी आला होता. एक मृतदेह पडक्या वाड्यामध्ये सापडला होता. अशी जागा जिथे अनेक दशकांपासून पछाडलेली असल्याची अफवा होती. साराच्या पावलांचा प्रतिध्वनी खडबडीत लाकडी पोर्चवर पडला, कारण तिने जड दरवाजा उघडला तेव्हा गंजलेल्या बिजागरांनी जोरात विरोध केला होता. आत कुजण्याच्या आणि दुर्लक्षाच्या सुगंधाने हवा जड झाली होती. तिच्या फ्लॅशलाईटमधून फक्त प्रकाश आला, सोलणाऱ्या वॉलपेपरवर विचित्र सावल्या टाकल्या. तिला धुळीने माखलेल्या जमिनीवर पसरलेले एक शरीर आढळले, जे आता उद्ध्वस्त झाले आहे. पीडित, 50च्या मध्यभागी असलेला माणूस निश्चल अवस्थेत त्याच्या छातीतल्या जखमेतून रक्ताचा साठा वाहत होता. साराने ते दृश्य तपासायला सुरुवात केली तेव्हा तिला काहीतरी विलक्षण दिसले. पीडिताच्या छातीवर एक लाल गुलाब नाजूकपणे ठेवलेला होता, जो भयंकर वातावरणाशी अगदी भिन्न होता. या विचित्र तपशिलावर प्रक्रिया करण्याआधीच साराचा रेडिओ जिवंत झाला आणि खरबड करत साराला आणखी एका मर्डरचा मेसेज दिला. यावेळी शहराच्या मध्यभागी आणखी एक मृतदेह सापडला होता. एक तरुण स्त्री, तिच्या निर्जीव शरीरावर एक लाल गुलाब विसावला होता. साराच्या आतड्यात बुडत असलेल्या भावनेने साराला जाणवले की ती एका सिरियल किलरशी व्यवहार करत आहे. तिचा सामना एका भयानक सिरियल किलरशी होणार आहे, ज्याने प्रत्येक गुन्ह्याच्या ठिकाणी एका लाल गुलाबाच्या स्वरूपात एक थंडगार छाप मागे सोडली आहे. आणि म्हणून शोधाशोध सुरू झाली एका खुन्याला पकडण्याची. काळाविरुद्धची शर्यत, ज्याचे हेतू अंधारात गुरफटलेले आहेत, त्याची पुढची चाल ही कल्पनेच्या पलीकडील आहे. त्याची ओळख एक रहस्य उलगडण्याची वाट पाहत आहे. तर मित्रहो, धाडसी पोलीस अधिकारी सारा धाडसेला या कथेतील खुनी सापडेल का? खुनीचे रहस्य उलगडेल का? तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये लिहा. कथा कशी वाटली ते सांगा. कथा लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच.